कोल्हापुरातील संजीवन स्कूलच्या खेळाडूंनी विविध क्रीडा स्पर्धांमध्ये राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर उल्लेखनीय यश मिळवलंय. भाजप आणि dhananjay mahadik युवा शक्तीच्या वतीनं या गुणवंत खेळाडूंचा सत्कार नुकताच करण्यात आला. गुजरातमधील सुरतमध्ये झालेल्या विविध क्रीडा स्पर्धांसाठी महाराष्ट्राच्या संघामध्ये कोल्हापुरातील संजीवन स्कूलच्या 10 खेळाडूंची निवड झाली होती. त्यापैकी आठवीच्या मंतशा मुजावर हिनं महाराष्ट्र संघाकडून खेळत राष्ट्रीय पातळीवर द्वितीय क्रमांक पटकावला. तर 11 वर्षाखालील वयोगटामध्ये अर्श मुजावर, केविन बसंतानी, नेविन बसंतानी, समत कारीगर, कार्तिक अर्लीकट्टी, अनिकेत तनवाणी, कुलदीप चौधरी, जीत खोत, वीरेन रानगे यांनीही महाराष्ट्राच्या संघातून खेळत उल्लेखनीय कामगिरी बजावली. या खेळाडूंना संजीवनच्या अध्यक्षा मेघन पवार, प्राचार्या नसीमा सय्यद आणि स्केटिंग प्रशिक्षक सोहन सावंत यांचं मार्गदर्शन लाभलं. भाजप आणि dhananjay mahadik युवा शक्तीच्या वतीनं या गुणवंत खेळाडूंचा सत्कार करण्यात आला. यावेळी नियोजन समितीचे सदस्य सत्यजित कदम, युवा शक्ती शहराध्यक्ष रहीम सनदी यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.